नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. खरं बोलण्याची हिंमत नसेल तर आधीच्या रिलेशनबद्दल काय बोली प्राजक्ता माळी हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने एका मुलाखतीत तिच्या जुन्या नात्यातील अनुभवावर आधारित खूप महत्त्वाचे विधान केले आहे. खोटेपणा आणि अप्रामाणिकपणामुळे ती नात्यातून बाहेर पडली हे तिने स्पष्ट केले आहे. प्राजक्ता माळी ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. प्राजक्ता विविध सिनेमा, मालिकामध्ये काम केलं आहे. प्राजक्ता माळी सतत चर्चेत येत असते, कधी तिच्या लुकमुळे तर कधी तिच्या खाजगी आयुष्यामुळे. अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने एका मुलाखतीत तिच्या जुन्या नात्यातील अनुभवावर आधारित खूप महत्त्वाचे विधान केले आहे. खोटेपणा आणि अप्रामाणिकपणामुळे ती नात्यातून बाहेर पडली हे तिने स्पष्ट केले आहे. प्राजक्ताच्या मते नात्यामध्ये प्रामाणिकपणा नसेल तर ते निरर्थक ठरते. जुन्या नात्याचा संदर्भ देत म्हणाली, खरं बोलण्याची हिंमत नसेल तर नात्याला अर्थ उरत नाही. समोरच्या व्यक्तीचे सततचे खोटे बोललेपणामुळे ती खूप वैतागली होती असे तिने सांगितले. डोक्याची मंडई होणार असेल तर लग्न करायचे नाही असे तिने ठामपणे सांगितले आहे. तिच्यासाठी आयुष्यात मानसिक शांतता खूप महत्त्वाची आहे. ती पुढे म्हणाली, जो येईल तो खरा असायला हवा. तिच्या या वक्तव्याने ती स्वतःच्या मूल्यावर ठाम असणारी स्त्री म्हणून समोर आली आहे. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.